नमस्कार मित्रांनो, आज आमच्या शाळेत म्हणजे जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा यामध्ये LendAHandIndia या संयुक्त विद्यमानाने राबवण्यात आलेला उपक्रम म्हणजेच Skills on Wheels.
आज आमच्या शाळेत एक आगळी वेगळी गाडी आली होती. तर आम्ही सर्वजण प्रश्नात पडलो की ही गाडी का आली आहे, ह्या गाडीमध्ये काय आहे? गाडीमध्ये भरपूर काही साहित्य होतं, तिचं साहित्य होतं. परत ड्रिल मशीन होती, टेबल ड्रिल मशीन होती आणि आम्हाला त्यामध्ये तुषार सिंचन, ठिबक सिंचन हे पाहायला मिळालं.
त्याच्यात आम्हाला शेती कशी करायची, की वेगवेगळ्या डिझाईन, कपड्यावरच्या डिझाईन कशा काढायच्या, आम्हा सर्वांना वेगवेगळ्या मशीन दाखवण्यात आल्या. त्या मशीन आम्ही स्वतः चालवल्या, सर्वांना त्या मशीन चालवायचा चान्स दिला.
त्यामध्ये आम्हाला नवीन साहित्य व प्रोजेक्ट बघायला मिळाले, ते आम्ही प्रत्यक्षात हाताळले सुद्धा. त्यामध्ये मिनी लेथ हा प्रोजेक्ट खूप आवडला. त्याच्यावर लाकडापासून कोरीव काम कसे करायचे, ते करत असताना त्याची नीट काळजी कशी घ्यायची, आम्हाला ठिबक सिंचन व तुषार सिंचन हे सुद्धा बघायला मिळाले.
आणि आम्हाला खूप आनंद झाला हे पाहून. आज आम्हाला अभ्यासापेक्षा एक वेगळं काहीतरी शिकायला मिळालं, त्यामुळे आज आम्हाला खूप मज्जा वाटली.